तर मित्रांनो, आता सकाळचे साडेसात वाजलेले आहेत आणि सुंदर असं क्लायमेट झालेलं आहे, पावसाचं वातावरण झालेलं आहे. तर कालपासून आमच्याकडे पावसाचं आगमन झालेलं आहे. काल ॲक्च्युली मला व्हिडिओ शूट करता नाही आलं. काल ॲक्च्युली आमच्याकडे पहाटे चार ते पाचच्या दरम्यान अगदी एवढ्या विजा कडकडत होत्या, गडगडतसुद्धा होतं. तर त्या दरम्यान पाऊस पडला, तर ते काय मला शूट करता नाही आलं. पण आज सकाळी सकाळी एवढं छान वातावरण झालेलं आहे पावसाचं. पावसाचं सुद्धा जोर आहे. पाऊस आला तर मी ह्या व्हिडिओमध्ये नक्की दाखवेल. गडगडतंय, थोड्या विजा पण चमकतात, पण एवढ्या नाही चमकत. तर शुभ सकाळ मित्रांनो, कशात सर्व मजेत ना? तर मी प्रियंका तुमचं खूप खूप स्वागत करते पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, छानपैकी आता पाऊस तर पडतोच, पावसामधले सुद्धा सुंदर सुंदर व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड होणारच आहेत. जर तर कोणी सबस्क्राईब केलं नसेल आपलं चॅनल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या. तर आता जी काही पेरणी चालू होणार आहे आपल्या शेतकऱ्याची, तर पेरणीचा व्हिडिओसुद्धा येईलच. त्याच्यानंतर जे काही आपले शेतामधले व्हिडिओ आहेत ते सुद्धा येतीलच. डोंगरामधील भटकंती तीसुद्धा येतीलच. त्याच्यानंतर आपल्या पालघर जिल्ह्यामध्ये छान छान वॉटरफॉल आहेत. तर ह्या वर्षी विचार केलेला आहे की सर्व व्हिडिओ मी करेल. तर चला मग छानपैकी हे क्लायमेट एन्जॉय करूया. आणि या क्लायमेटसोबत आहे तो म्हणजे चहा. तर चला, जर मी पाऊस आला आणि आमच्या शेतीची कामं चालू झाली तर नक्की या व्हिडिओमध्ये दाखवेलच. आत्ता मी आलेली आहे आमच्या शेतामध्ये, कारण की आजी आजोबा त्या राबामध्ये काम करतात. तर राब म्हणजे काय आणि राब का केला जातो ते मी आपल्या मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलंच होतं, तरी पण आता मी सांगते.
तर सुंदर असं पावसाचं वातावरण झालेलं आहे आणि हा समोर बघताच ह्याला राब असे म्हटले जाते. तर राब का केला जातो आणि कसा केला जातो? तर जो शेतात असणारा पाळापाचोला असतो त्याच्यानंतर जे शेण असते ते गोळा करून ना हा राब पेटवला जातो. मे महिन्याच्या एंडिंगपर्यंत हा राब पेटवला जातो. त्याच्याने काय होते, जेव्हा आपण धान्य पेरतो ते उगवण्यास मदत होते. म्हणजे जी राब केल्याने जी जमीन असते ती अगदी भुसभुशीत होते आणि मग जेव्हा आपण पेरणी करतो तेव्हा धान्य लवकर उगवते, म्हणून हा राब केला जातो. तर आपल्या ठिकाणी म्हणजे आपल्या पालघर जिल्ह्यामध्ये ह्याला राब असं म्हटलं जाते. त्याच्यानंतर जे कोकणात ह्याला भाजावणी किंवा भाजावळ असे देखील म्हटले जाते. तर आपल्या पालघर जिल्ह्याच्या साईडने ह्याला राब असं म्हणतात. तर चला आता आपली शेतीची कामंसुद्धा लवकरात लवकर चालू होतील. आणि हे आता एवढे सारे आंबे खराब होणार गेले पावसामध्ये. एकदा पाऊस पडला की आंबे आंब्यांना कीड लागते, मग त्याच्यामुळे आंबे खराब होतात. अगदी जमिनीला टेकायला आलेले आहेत एवढे सारे आंबे, पण आता काय फायदा, पाऊस पडला की लगेच खराब होतात. अक्षरशः जमिनीला टेकतील आता.
चल पाणी.
चिंब भिजलेले रूप सजलेले,
चहा बनवला पटकन तो.
बापरे मुसळधार पाऊस. या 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 हा दे ते हे काढ ना, भिजलं कोंबड्यांचं कापूर.
करतो.
बापरे, काय वारा आहे. बापरे, गडगडायला लागलं. हे ग पिल्लू बघ ना. किती गुणी आणले नाही कुचुणी?
ना बीजा जुना टाकू असं.
हा का? आपल्या गावाकडे पाऊस चांगला झाला की दुसऱ्या दिवशी शेतकऱ्याची पेरणीची लगबग चालू होते. तर आम्ही सुद्धा आज भात पेरतोय. तर इथे आजोबा भात पेरतात. आम्ही जे भात आणलेलं ते हे आणलेलं सोनारी. आणि आजोबा आता भात पेरतात आणि त्याच्यानंतर तर मित्रांनो, आता आजोबांनी म्हणजे बाबांनी भात पेरलं आणि त्याच्यानंतर म्हणजे ट्रॅक्टर आम्ही कधीच लावलेलं, पाऊस पडण्याच्या अगोदरच आम्ही जे खाचर होतं ते पूर्ण उखळून घेतलेली, आमची पूर्ण उखळण झालेली. आणि मग आता पाऊस पडला, त्याच्यानंतर आता भात पेरलं आणि ते जे आपण भात पेरलेलं आहे ते झाकण्यासाठी आता आम्ही हे पूर्ण राब आहे तो कुदळीने खणून घेणार आहेत. आणि आता म्हणजे ह्या वर्षी जे आम्ही धान्य पेरलेलं आहे त्या धान्याचं नाव आहे सोनारी. माझ्या बाबांचं असं म्हणणं होतं की सोनारीला खूप चांगलं पीक येते, खूप चांगलं धान्य येते, म्हणून ह्या वर्षी आम्ही सोनारी नावाचं पीक आहे ते पेरलेलं आहे. तर बघूया. बाबा, ह्या वर्षी आपण कोणता भात पेरलं?
सोनारी.
सोनारी. सोनारी. तर भातांची सुद्धा भरपूर वेगवेगळी नावं असतात. आता मला तर काही जास्त माहिती नाही, पण ह्या वर्षी आम्ही सोनारी म्हणून भात आणलेला आहे. सोनारीच का आणलं, दुसरं का नाही आणलं?
सोनारीला पीक चांगलं आणि कणीस लांब,
हं, ऐकलं? सोनारी हे जे धान्य आहे ते पीक चांगलं आणि त्याचं कणीस एकदम लांब आणि दाणा भरलेला येतो, म्हणून आम्ही हां चवीला पण टेस्टी असते, म्हणून आम्ही ह्या वर्षी सोनारी हे आणलं.
खायला चांगलं.
आम्ही दुसरं टाकलाय ते कोमल सांग.
हं? <laughs> आणि हा सध्या तरी आम्ही हा एकच पट्टा टाकलेला आहे, तो दुसरा पट्टा टाकायचा आहे. त्या साईडने कोमल टाकणार आहेत आणि ह्या साईडने सोनारी टाकणार आहेत.
चालू पण बोल गेलं पाहिजे.
तर आता आमचं हाफ सेक्शन झालेलं आहे, म्हणजे अर्ध टाकलेलं आहे, अर्धा पट्टा टाकलेला आहे आणि अर्धा पट्टा बाकी आहे अजून. आणि मी गेलेली पाणी आणायला घरी. तर मित्रांनो, आता नुकताच येऊन बसलोय. आमचं पूर्ण जे एक पट्टा होता, म्हणजे एक खाचर होतं, आम्ही भात पेरलेलं आपण बघितलंच असेल, तर ते पूर्ण खणून झालंय आणि आता आम्ही बसलोय. आणि बाजूच्या शेतात पण त्यांनी पण आता राब टाकायला लावलेला आहे ट्रॅक्टरने. आम्ही ऑलरेडी आमची उकळण झालेली म्हणून आम्ही कुदळीने खणलं, नाहीतरी आम्ही पण ट्रॅक्टरच लावलं असतं. तर आत्ता आपण भात टाकलंय. आता ते पूर्ण जागा प्लेन करण्यासाठी एक झीट असते, म्हणजे त्याला झीट बोलतात, तर ते आता बाबा आणायला गेल्यात. तर झीट म्हणजे काय ते सुद्धा तुम्हाला बघायला मिळेलच. तर
आता जे बाबांच्या हातात आहे तर त्याला आमच्याकडे झीट असं म्हणतात. तर ते झीट का फिरवतात, तर आपण जे धान्य पेरलेलं आहे ते पूर्ण प्लेन करण्यासाठी, म्हणजे जो आपण धान्य पेरलेलं आहे त्याचा एक एक दाणा अगदी व्यवस्थित उगवण्यासाठी, सर्व धान्य एकत्र उगवण्यासाठी हे आमच्याकडे झीट फिरवलं जातं. तर ह्याला झीट असं म्हणतात. आणि आजचा व्हिडिओ आपला भात पेरणीचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट्स करून नक्की सांगा बरं का. आणि अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर तुमची आमची मैत्री समजून चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बाय बाय, भेटूया लवकरच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत काळजी घ्या स्वतःची.